मित्रांनो, कधी विचार केलाय का, काही लोक अगदी साध्या परिस्थितीतूनही हळूहळू भरभराटीला कसे जातात आणि काही जण लाखो रुपये कमवूनही आयुष्यभर पैशाच्या टंचाईतच का राहतात? फरक फक्त एक, माइंडसेट. श्रीमंती ही नशिबाची देणगी नसते, ती निर्माण करण्याची पद्धत असते आणि त्या पद्धतीचा पाया म्हणजे WealthMindset. पैशाबद्दलचा असा सकारात्मक, शिस्तबद्ध, दीर्घकालीन विचार जो तुमच्या छोट्या कृतीला मोठ्या परिणामात बदलतो. WealthMindset म्हणजे फक्त जास्त पैसा कमवणे नव्हे, तर पैशाला तुमच्यासाठी कामाला लावण्याची कला शिकणे, भविष्याची तयारी करणे आणि योग्य निर्णयाची आयुष्याला नवीन दिशा देणे. हे एक विचारविश्व आहे जे बदलले की तुमची आर्थिक परिस्थितीही बदलते. आज आपण हाच प्रवास समजून घेणार आहोत. WealthMindset म्हणजे नेमकं काय आणि तुमचं संपूर्ण आयुष्य कसं बदलू शकतो. राहुल नावाचा एक साधा मध्यमवर्गीय मुलगा होता. नोकरी करणारा, पगार हातात पडला की दोन दिवसात संपणारा आणि महिन्याच्या शेवटी पुन्हा शून्यावर येणारा. पण एके दिवशी त्याच्या ऑफिसमधल्या एका मोठ्या बिझनेस मीटिंगमध्ये त्याने पहिल्यांदाच WealthMindset हा शब्द ऐकला आणि त्याचे आयुष्य बदलायला सुरुवात झाली. WealthMindset म्हणजे फक्त जास्त पैसे कमावणे नव्हे, तर पैशाला वाढवायला, तुमच्यासाठी काम करायला तयार करण्याची विचारपद्धती हे त्याला कळलं आणि तो विचार करायला लागला की काही लोक साध्या परिस्थितीतूनही श्रीमंत का होतात, तर काही लाखो कमवूनही हाताला पैसा का राहत नाही. मग त्याने स्वतः बदल करायला सुरुवात केली. आधी तो पगार आल्यावर लगेच खर्च करायचा, पण आता तो स्वतःला म्हणायचा, पहिल्यांदा स्वतःला पैसे दे, मग जगाला. त्याने महिन्याच्या सुरुवातीला छोटा S I P सुरू केला. जरी फक्त पाचशे रुपये असले तरी त्याला हळूहळू जाणवू लागलं की WealthMindset म्हणजे मोठ्या रकमेपासून सुरुवात करणे नाही, तर सातत्य, शिस्त आणि भविष्यातील स्वतःचा विश्वास. तो आधी कर्जात अडकलेला, कोणाची मदत घेणार होता, पण आता तो खर्चापेक्षा बचत आणि गुंतवणूक याला प्राधान्य द्यायला लागला. त्याला वेळेची किंमत जाणवली. "Time is more powerful than money" हे वाक्य त्याच्या मेंदूत बसलं. तो दिवसेंदिवस पुस्तकं वाचू लागला, खास करून RichDadPoorDad, The Power of Habit. आणि त्याला उमललं की श्रीमंती हा योगायोग नसतो, ती एक मानसिकता असते जिथे तुमचे प्रत्येक निर्णय तुमच्या भविष्याची संपत्तीशी जोडलेले असतात. तो आपली सर्कल बनवू लागला. नकारात्मक लोकांपासून दूर आणि शिकण्याची, वाढवण्याची इच्छा असलेल्या लोकांच्या संपर्कात राहू लागला. सुरुवातीला त्याला हसणारे लोकही होते. पाचशे रुपये वाचून कोण श्रीमंत झाला? पण राहुल मनात एकच म्हणायचा, काळ बदलवतो पैसा, पण आधी विचार बदलवतो वेळ. हळूहळू त्याने व्याज, कंपाऊंडिंग, इन्कमचे विविध स्रोत आणि खर्चाचे व्यवस्थापन यासारख्या गोष्टी समजून घेतल्या. WealthMindset म्हणजे झटपट श्रीमंत होण्याची लालसा नसते, तर दीर्घकाळ टिकणारी संपत्ती तयार करणं असतं, हे त्याचं तत्त्व बनलं. पूर्वी तो फक्त नोकरीतल्या पगारावर अवलंबून असायचा, पण आता त्याने फ्रीलान्सिंग, छोट्या साईड इन्कम आणि छोट्या गुंतवणुकीमधून हळूहळू पॅसिव्ह इन्कम तयार केली.
त्याच्या आतला आत्मविश्वास वाढू लागला, कारण WealthMindset तुम्हाला दाखवतो की मी करू शकतो. ही भावना तुमच्या आर्थिक अवस्थेपेक्षा जास्त मूल्यवान असते. काही वर्षांनी त्याला स्वतःमध्ये मोठा बदल दिसू लागला. त्याच्या बँकेत बचत होती, गुंतवणूक वाढत होती, कर्ज शून्य होतं आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे तो आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी बनत होता. आता लोक त्याला विचारू लागले, "राहुल, तुला अचानक इतका बदल कसा झाला?" तो हसून फक्त एकच उत्तर द्यायचा, "मी WealthMindset अंगीकारला. पैसे बदलले नाहीत, माझा विचार बदलला आणि विचाराने माझं आयुष्य बदललं." WealthMindset हा प्रवास आहे, स्वतःवर ताबा मिळवण्याचा, पैशाचं साधन म्हणून पाहण्याचा, संपत्ती निर्माण करण्याचा आणि आयुष्याला आपल्या अटीवर जगण्याचा. राहुलची कहाणी हेच सांगते, श्रीमंती बँक खात्यात नसते, आधी मनात तयार होते आणि ज्या दिवशी तुमचा विचार बदलतो त्या दिवशी तुमची संपत्ती बनायला सुरुवात होते. मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.